अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये धर्मशास्त्रानुसार आपण जेव्हा झोपतो तेव्हा कुठल्या दिशेला आपल्याला डोकं करून झोपायचं आहे हे आज आपण पाहूया, की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि त्याचे काही वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जे तुटके फुटके घर असतात, अगदी खराब झालेले घरं असतात किंवा आपण एकटेपणाने असं कधीही घरामध्ये झोपू नये असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा एखादा व्यक्ती झोपलेला असतो तेव्हा त्याला अतिशय घाईघाईमध्ये जाऊन कधीच उठवायचं नाही. बऱ्याचशा जणांची अशी सवय असते की एखादा झोपलेला व्यक्ती असतो आणि त्याला असं म्हणतात, अहो उठा, अहो उठा, असं म्हणजे समोरचा जो व्यक्ती आहे ना तो सुद्धा खूप दचकतो. असं न करता तुम्ही आधी शांततेत उठा उठा असं म्हणा आणि नंतर तुम्ही थोडंसं मोठ्याने उठा उठा असं केलं तरी चालेल, पण अगदीच त्याच्या अंगावर जाऊन अगदी फास्ट किंवा मोठ्या मोठ्याने त्याला उठवू नका. विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल हे जर जास्त वेळ झोपत असतील ना तर त्यांना आपण जागं केलं पाहिजे असं चाणक्य नीती सांगतात. जर तुम्हाला निरोगी शरीर हवं असेल ना तर ब्राह्म मुहूर्तावरती तुम्हाला उठायचं आहे. ब्राह्म मुहूर्त म्हणजे काय, तर सकाळी 3:45 ते 4:30 पर्यंतचा जो मुहूर्त असतो तेव्हा त्याला ब्राह्म मुहूर्त म्हणतात आणि या वेळेमध्ये जर आपण उठलो तर आपण निरोगी राहतो. कधीही घरामध्ये पूर्ण अंधार करून झोपायचं नाहीये. तुम्ही झिरो बल्ब लावू शकता किंवा खिडकी ओपन ठेवा, जेणेकरून बाहेरची जी लाईट आहे त्या लाईटीचा जो प्रकाश आहे तो स्ट्रेट आपल्या घरामध्ये पडेल. तुम्ही खिडकी ओपन ठेवली ना तर त्याच्यामधून चंद्राचा पण खूप सुंदर असा प्रकाश येतो. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही झोपू शकता, पण पूर्ण अंधार करून झोपू नका. कधीही पाय ओले करून तुम्हाला झोपायचं नाहीये. आपण झोपण्याच्या आधी पाय वगैरे धुतो, बाथरूमला जातो, पाय वगैरे धुतो आणि तसेच ओले पाय घेऊन आपण बेडवरती जात असतो. पण असं न करता तुम्हाला पाय पूर्ण कोरडे करायचे आहेत. तुम्ही पाय पुसण्याला पाय पुसा आणि नंतर तुम्ही मग बेडवरती अंथरुणावरती जा. यामुळे काय होतं तर लक्ष्मी माता प्रसन्न राहते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, दररोज रात्री झोपण्याआधी तुम्हाला स्वच्छ पाय धुवून चांगले कोरडे करूनच झोपायचं आहे. तुटलेल्या खाटेवरती आणि उष्ट्या तोंडाने आपल्याला झोपायचं नाहीये. म्हणजे काय, जर आपला बेड तुटलेला असेल किंवा खाट तुटलेली असेल तर त्यावरती तुम्हाला झोपायचं नाहीये. आणि काही जण काय करतात की बेडवरती खातात आणि तिथेच झोपतात. असं न करता तुम्ही जेवण करा, पाणी प्या आणि मग तुम्ही बेडवरती झोपा. नग्न झोपू नये असंही म्हणतात. वस्त्र घालूनच आपल्याला झोपायचं आहे. पूर्वेकडे जेव्हा आपण डोकं करून झोपतो ना तेव्हा शिक्षणामध्ये आपल्याला प्रगती होते आणि विद्येची प्राप्ती होत असते. पश्चिमेकडे डोकं करून झोपलं तर तीव्र चिंता निर्माण होते. उत्तरेकडे तोंड करून झोपल्यास सतत आपल्याला मृत्यूचं भय आणि चिंता सतावत असते. उत्तरेकडे तोंड करून झोपणार असाल ना तर सतत तुम्हाला तोट्याचा सामना करावा लागेल, तोटा होणार आहे तुमचा.
दक्षिणेकडे तोंड करून झोपलं तर संपत्ती आणि आयुष्य वाढतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर कोणी शिक्षण करणारे व्यक्ती असतील किंवा मग विद्याप्राप्तीसाठी असतील तर त्यांनी पूर्वेकडे तोंड केलं तर त्यांच्या शिक्षणामध्ये आणि विद्येमध्ये प्रगती होते, विद्याप्राप्ती होते. आणि तुम्हाला जर संपत्ती वाढवायची असेल, आयुष्य चांगलं ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून झोपा.
दिवसा कधीही झोपू नये. तुम्हाला डोकं फक्त पूर्वेला आणि दक्षिणेला करायचं आहे, पाय नाही. जो व्यक्ती सूर्यास्ताच्या वेळी झोपतो तो नेहमी गरीब राहतो.
बऱ्याचशा व्यक्ती सूर्योदय झाल्यानंतर सुद्धा झोपतात, त्यामुळे त्या आयुष्यभर गरीब राहतात. सूर्यास्ताच्या 3 तासानंतर तुम्हाला झोपायचं आहे, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर लवकर झोपा आणि लवकर उठा. डाव्या कुशीवरती झोपणं हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम मानलं जातं. यम आणि दुष्ट देवतांचं स्थान असणारं हे दक्षिण दिशेला असतं, त्यामुळे दक्षिण दिशेला पाय करून कधीही झोपू नका. त्यामुळे कानामध्ये अशुभ हवा जाते आणि त्यामुळे काय होतं तर मेंदूमध्ये रक्ताभिसरण होत नाही आणि त्यामुळे आपली जी स्मरणशक्ती आहे ती कमी होते. बरेचसे रोगसुद्धा आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे दक्षिण दिशेला पाय करून कधीही झोपू नका. तुम्ही डोकं करून झोपू शकता, पण पाय करून झोपायचं नाही. हृदयावर हात ठेवून आणि पायात पाय घालून कधीही झोपायचं नाही. पलंगावरती कधीही जेवू नये. झोपताना आपल्या कपाळाला जर टिळा असेल तर तो काढूनच झोपायचा आहे. जर तुम्ही टिळा लावत असाल ना कपाळाला तर तुम्ही रात्री झोपताना तो स्वच्छ धुवून नंतर झोपायचा आहे, टिळा लावून झोपायचं नाहीये. बऱ्याचशा व्यक्ती काय करतात तर झोपण्याच्या आधी वाचन करतात आणि मग झोपतात, पण झोपण्याच्या 10 ते 15 मिनिटं आधी तुम्ही वाचन करा. वाचन झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी तुम्हाला झोपायचं आहे. यामुळे काय होतं तर तुमचा नजरदोष जो असतो तो कमी व्हायला मदत होते. तुम्ही झोपताना वाचन केल्यानंतर जेव्हा तुमचं वाचन पूर्ण होईल त्याच्यानंतर तुम्ही 10 ते 15 मिनिटं किंवा अर्धा तास थोडासा टाइमपास करा, इकडे तिकडे फिरा, म्हणजे तुम्हाला नजरेचा त्रास होणार नाही. असे काही झोपेचे नियम आहेत, हे नियम तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पाळायचे आहेत. हे जर नियम तुम्ही धर्मशास्त्राप्रमाणे सांगितल्याप्रमाणे पाळले तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.